मिरज मतदारसंघातील लाडक्या बहिणी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या पाठीशी, मतदारसंघाची जागा मागणी, युवा नेतृत्व महादेवदादा दबडे आणि पदाधिकाऱ्यांची पा- मागणी. मिरज विधानसभा मतदारसंघात येथील सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला अनुकूल आहेत. राष्ट्रवादीकडे येथे प्रबळ पदाधिकारी आणि गट असल्याने मिरजेची जागा आपल्या पक्षानेच लढवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष माजी महापौर इद्रिस नायकवाडी यांच्या नेतृत्वाखाली मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मिरज मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली आणि यावेळी कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री पवार यांना माहिती दिली की पक्षातर्फे मतदारसंघात शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्याबरोबरच मिरज विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण योजनेचा लाभ लाखो महिलांपर्यंत पोहोचवण्यात आला आहे. आणि येथील राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांची लाडकी बहीण योजना समितीमध्ये समावेश आहे. त्यांनी विशेष प्रयत्न करून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळवून दिला आहे आणि त्याबरोबरच मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये धर्मनिरपेक्ष पक्षांना अनुकूल वातावरण आहे. येथील मतांची सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला अनुकूल आहेत आणि त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीमध्ये अजितदादा पवार गटाला मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आल्याचं महादेव दबडे यांनी सांगितलं. आणि यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमीन बागवान, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक अतहर नायकवाडी, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report S B N Marathi, Miraj.